पूर्ववैमनस्यातून अंगावर पेट्रोल ओतून हॅप्पी होली म्हणत एकानं ठक्कर बाजार येथील सुलभ स्वच्छतागृहाच्या कर्मचाऱ्यास पेटवून दिल्याची घटना ठक्कर बाजार बसस्थानकात शुक्रवारी एकवीस तारखेला रात्री घडली होती. या घटनेत पासष्ट टक्के भाजलेल्या विजय इलमचंद गेडलोत या कर्मचाऱ्याचा उपचारादरम्यान सोमवारी दुपारी मृत्यू झाला. विजय यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू होते. या प्रकरणी सरकारवाडा पोलिसांनी संशयित शुभम सतीश जगताप याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. ठक्कर बाजार बसस्थानकातील सुलभ स्वच्छतागृहाच्या प्रवेशद्वारावर शुक्रवारी रात्री विजय गेहलोत बसलेले होते. यावेळी संशयित शुभम आला. त्यामुळे गेहलोत यांनी शुभमला तू येथे परत येऊ नको, तुझ्यामुळे आमची बदनामी होते, परत आला तर बघ असं बोलून जाण्यास सांगितलं. त्यामुळे संतापलेल्या शुभम जगतापनं तेथून जात पुन्हा परतला. त्यानं प्लास्टिकच्या पिशवीत पेट्रोल आणलं आणि ते विजय यांच्या अंगावर ओतून हॅप्पी होली म्हणत लायटरनं त्याला पेटवून दिलं. विजय आगीच्या ज्वालांनी वेढल्याचे लक्षात येताच इतर कर्मचाऱ्यांनी सहकाऱ्यांच्या मदतीनं आग विझवत गेहलोत यांना जिल्हा रुग्णालयात दाखल केलं. या घटनेत गेहलोत सुमारे पासष्ट टक्के भाजले होते. घटनेची माहिती मिळताच सरकारवाडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत माहिती जाणून घेतली, तर गुन्हे शाखा युनिट एकच्या पथकानं तपास करत संशयित शुभम यास पकडले. शुभम विरोधात सरकारवाडा पोलीस ठाण्यात विजय यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला. तर आता खुनाचं कलम वाढविण्यात येणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.